नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता सकाळची वेळ आणि काल रात्रीपासून मस्त एकदम पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे थंडगार वातावरण झालंय. आणि कालच ना आमच्या गावावरून खास भेटवस्तू आली होती, ती म्हणजे आपल्या कोकणातली रानातली रानभाजी खास आजीने दिली होती. तर त्याची ना आज आम्ही मस्तपैकी रेसिपी बनवणार आहोत. आता मार्केटमध्ये पण पाऊस चालू झाला की कसं रानभाजी खूप प्रमाणात येते, तर तुम्ही पण आणून मस्तपैकी बनवू शकता. तर आज तुम्हाला खास रेसिपी पाहायला मिळणार आहे की कशा प्रकारे रानभाजीची कोकणी पद्धतीने आपण रेसिपी बनवतो. तर मंडळी बघताय आता ही जी भाजी आहे ती आजीने खास गावावरून दिली होती आणि आई ह्याचीच खास रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही रानभाजी आमच्या गावाला बोलतात याला.
ही ना आता पावसाळ्याचीच रानात होते, बाकी अशी तुम्हाला कधी दिसणार नाही.
हम्म हा
वर्षातून एकदाच येते ती. पावसाळ्याची ना भाजी खायची असते, छान लागते.
हम्म छान लागते,
म्हणजे मी कशी आता थोडीशीच घेतली आहे, कारण मला सुकटा पण टाकायची आहेत ना, मग सुकटा आणि भाजी अशी बनवते मी ना.
हा बरोबर.
नुसती हीच बनवली ना आपण ह्यातलीच मग ह्याच्यातलीच नुसती कांद्यामध्ये घातली ना भाजी तरी पण छान लागते.
हम्म
मी कशी आता सुकटामध्ये घालते.
हा सुकट आहेत म्हणून त्याच्यामुळे आम्ही भाजी थोडीशी कमी घेतली.
हां, भाजी कमी घेतली आहे मी, नाहीतर भाजी जास्त असली ना, जास्त घेतली ना कांद्यामध्ये पण मस्त लागते ना, अशी सुकटामध्ये पण मस्त लागते.
सुकटामध्ये छानच लागते. आणि ही खास भाजी ना आमच्या रानात जाऊन आजीने म्हणजे डोंगरावर भेटते खास करून.
हां, रानात असते.
हा आणि सेम बघताय कांद्याच्या पात्यासारखी दिसते ना जरा जरा
हां, ही कांद्याची पात्याचीच आहे भाजी, रानभाजी.
बघून ठेवा कशी दिसते, तुम्हाला मार्केटमध्ये कधी दिसली नाही भाजी.
आता ह्या भाज्या ना भरपूर म्हणजे मार्केटमध्ये येतात, वर्षातून एकदा खायची असते ही भाजी.
हा हम्म तर आता धुवून घेतेस ना.
हिला आधी साफ धुते मी,
तर आता मस्त बघताय भाजी जी आहे आम्ही चिरून घेते आई जे.
चांगली बारीक चिरायची. हा, बारीक बारीक चिरली ना मस्त लागते.
हा बघा मगाशी पण तुम्हाला सांगितले सेम कांद्याच्या पातीसारखी भाजी दिसते. एकदा बघून ठेवा, बाजारात तुम्हाला दिसली ना की नक्कीच घेऊन या. आणि एकदम भारी लागते भाजी, सुकटांबरोबर एकदम छानच लागते. तर आई आता बघा कशा प्रकारे कटिंग करते ती. आता इथे ना आपल्याला भाजी बनवण्यासाठी एक कांदा लागणार आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. दोन्ही पण गोष्टी ह्या कटिंग करून घ्यायच्यात आपल्याला.
चांगले असा बारीक चिरायचा कांदा.
आम्ही ना सुकटामध्ये पण गरम पाणी टाकला होता आणि गरम पाण्याने मस्तपैकी सुकटा जे आहे ते धुवून घेतोय. तर आता इकडे बघताय सर्व गोष्टी आपल्या रेडी झालेल्या आहेत. कांदा आणि टोमॅटो पण कटिंग करून झालंय आणि इकडे पॅन ठेवलंय तापत, आतमध्ये तेल घालून घेतलंय. आता फोडणी द्यायची आपल्याला. इथे सर्वात पहिला आपण कांदा टाकलेला आहे.
कांदा आता मस्तपैकी परतवून आपण घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकतोय. आता यात आपण हळद घालून घेतले.
हळद घालते,
जवळपास दीड चम्मच आपल्याला हळद घालायची आहे.
दोन चम्मच मसाला घालते. व्यवस्थित ग्रेव्ही तयार करून घेतलाय.
आणि कांदा टोमॅटो मस्त परतवून घेतलाय. आता याच्यामध्ये
सुकट घालते,
ही सुकट आपण धुवून घेतली होती, ओली करून घेतली होती, ती घालून घेतली.
ती पण चांगली मिक्स करून घेते. शेवटी आपली भाजी घालते, मिक्स करून घेते सर्व. सुकटनी भाजी. आता मीठ पण घालून घेते. ह्याच्यात थोडी कोकम पण घालते, कारण सुकट आहे ना, मग सुकटामध्ये कशी कोकम घालायला लागते, थोडं आंबट मस्त लागतं मग. आणि पाणी थोडा घालते हा, कारण या भाजीला ना पाणी सुटणार आहे नंतर. मग जास्त नाही पाणी घालायचं, थोडंसंच घालायचं शिजायसाठी, कारण ही भाजी कशी सुकीच घालायची आहे ना, मग पाणी जास्त नाही घातलं, थोडासा. आता थोडा टाइम शिजायसाठी झाकण ठेवते.
तर मंडळी आपली भाजी जी आहे ती रेडी झालेली आहे. एकदम भारी दिसतंय बघताय आणि सुगंध पण एकदम छानच सुटलाय, जबरदस्त. हे बघा भाजी पण एकदम मस्त शिजलेली आहे.
चांगली रसरशीत झाली आहे.
हां, तर आपली भाजी बघताय मस्त. आता टेस्ट करायला घेतोय मी. एकदम मस्त झाले बघा. कांद्यामध्ये आणि सुकटांमध्ये ना जबरदस्त दिसते, रसरशीत एकदम. आणि सोबत बघताय खायला मी ज्वारीची भाकरी घेतले. ज्वारीची किंवा तांदळाची किंवा नाचण्याच्या भाकरीबरोबर ना भाजी छान लागते. चला आता टेस्ट करून बघूया कशी झाली भाजी आपली. हा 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 जबरदस्त दिसायला तर एक नंबरच दिसते. हे बघा, जबरदस्त, गावची आठवण आली. तर मंडळी आज आपण खास रानभाजीची रेसिपी बनवली होती आणि आता कसा पावसाळा चालू झालाय ना, त्याच्यामुळे रानभाजी खूप प्रमाणात मार्केटमध्ये पण येते. तर नक्कीच तुम्ही कधी ना कधी ट्राय करा, आणा मार्केटमधून आणि कशी होईल तुमची भाजी ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ही भाजी जसं की मी स्टार्टिंगला पण बोललो दोन प्रकारे बनवू शकता, एक तर व्हेजमध्ये किंवा नॉनव्हेजमध्ये. व्हेजमध्ये बनवायचं असेल तर तुम्हाला भाजी थोडीशी जास्त लागेल, फक्त आणि फक्त ती भाजीची रेसिपी तुम्हाला बनवायची आहे. कांदा आणि टोमॅटो टाकून एकदम छान लागते. त्याच्याऐवजी तुम्ही सुकटा घालून पण बनवू शकता आणि सुकटं टाकून एकदम जबरदस्त भाजी लागते. आणि या भाजीबरोबर ना आमच्या अशा खूप सर्व आठवणी आहेत. आता खाल्ल्याच्या नंतरला खरंच मला एक आठवण आली, आम्ही जेव्हा गावाला होतो तेव्हा खास करून रानात जायचो. रानात आमच्या वरती एक ठिकाण आहे तोरणी म्हणून, आणि तिकडे ना खूप प्रमाणात ह्या भाज्या मिळतात. ह्या भाज्याऐवजी अजून पण दुसऱ्या खूप प्रमाणात भाज्या असतात, त्या आम्ही खास करून आणायला जायचो. म्हणजे गावात जेवढी पण मंडळी आहे ते एकत्र सर्व भाज्या आणायला जायचं आणि ती जी मजा असायची ती वेगळीच असायची. ती आता ही भाजी खाऊन मला ती आठवण आली. तर आजच्या व्हिडिओमध्ये खास आपण ही रेसिपी बनवली होती, रानभाजीची रेसिपी. खास करून आजीने आपल्याला गावावरून ही भाजी दिली होती. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.